सर्वप्रथम आपल्या महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री, आमच्या शिवसेना पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने नेहमी साहेबांचा आम्हाला पाठिंबा मोठ्या प्रमाणात आणि वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण या पद्धतीनं आम्ही काम करत असतो. आणि आज माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आपल्या शिवसेना पक्षाचे सन्माननीय मंत्री, उद्योगमंत्री उदय सामंत साहेब, आमचे माननीय खासदार राहुल शेवाळे साहेब, आमचे स्थानिक आमदार प्रकाशदादा सुर्वे आणि आमच्या शिवसेना नेत्या प्रवक्त्या शीतलताई म्हात्रे शिवसेना शाखेला भेटी देणार आहेत. संपर्क अभियान आहे आणि त्या माध्यमातून आपलं केलेले काम, आपण केलेले कार्य आणि आपल्या पद पदाधिकाऱ्यांबरोबर सुसंवाद करणार आहे. आजपर्यंत आपण शिवसेना पक्षाने जी जबाबदारी दिली मला नगरसेवक म्हणून, त्या माध्यमातून मी अनेक कामं करत असतो आणि आज देखील आमच्या विभागात अनेक कामं केली आहे. त्याचा आढावा घेण्यासाठी ती आढावा बैठक साहेब घेत असून सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे कांदिवली विधानसभेमधील आणि प्रभाग क्रमांक अठ्ठावीसमधील मुख्य पदाधिकाऱ्यांबरोबर साव साहेब संवाद करणार आहे.